नमस्कार प्रेक्षकांनो, आजचा भाग भावनांनी भरलेला, तणावपूर्ण आणि पुढील वळणाची चाहूल देणारा आहे. रात्रीची वेळ आहे. पार्थ आपल्या बेडरूममध्ये अस्वस्थपणे पडलेला असतो. डोळे मिटले तरी मन शांत होत नाही. काव्यासोबत घालवलेले क्षण, तिचं हसू, तिचा आवाज, तिची काळजी हे सगळं नकळत त्याच्यासमोर फेर धरतं. भुकेमुळे झोप उडालेली असते, कारण संध्याकाळपासून त्याने काहीच खाल्लेलं नसतं. तेवढ्यात मोबाईलवर नोटिफिकेशन येतं, काव्याची व्हॉईस नोट. ती त्याला हलक्या फुलक्या शब्दात टोमणा मारते, पण पार्थ तो मेसेज ऐकून अधिकच अस्वस्थ होतो. आता मला काहीच ऐकायचं नाही असं म्हणतो. तो मोबाईल बंद करतो आणि स्वयंपाकघराकडे जातो. किचनमध्ये पाहतो, दूध नाही, पिठलं नाही, भाकरी नाही, सगळं संपलेलं. तेवढ्यात मानिनी सांगते की काव्याने पाठवलेली पेस्ट्री अजून फ्रीजमध्ये आहे. पर्याय नसल्याने पार्थ पेस्ट्री बाहेर काढतो. पण चमचाच उचलतो तोच त्याच्या डोळ्यासमोर जीवा, काव्याचा जुना फोटो उभा राहिलेला असतो. क्षणात हात थरथरतो, चमचा खाली पडतो. पार्थ काही न बोलता तिथून निघून जातो. दुसऱ्या बाजूला जीवा झोपेत असतो. स्वप्नात नंदिनी चकाचक बाई त्याच्यासमोर येते. ती निघून जात असल्याचा क्षण, त्यांचा वाद आणि त्या अंतराची वेदना त्याला अस्वस्थ करते. तो झोपेतच तिला हाक मारतो. मानिनी धावून येते, त्याला शांत करते. जीवा मात्र ठाम असतो. नंदिनी परत येणारच, मला विश्वास आहे. मानिनीच्या डोळ्यात पाणी येतं. दोन्ही मुलांचं दुःख पाहून तिचं मन भरून येतं. सकाळी पार्थ स्वतःसाठी नाश्ता बनवत असतो. रम्या तेथे येते आणि त्याच्याजवळ जाण्याची संधी शोधते. तेवढ्यात काव्याचा व्हिडिओ कॉल येतो. रम्या मुद्दाम तो कॉल उचलते. काव्या आणि रम्या यांच्यात कटू शब्दांची देवाणघेवाण होते. सीमा ओलांडणारे आरोप होतात. पार्थ शेवटी हस्तक्षेप करतो. फोन बंद करतो आणि तिथून निघून जातो. रम्याच्या चेहऱ्यावर मात्र विजयाचं स्मित असतं. पण त्याच क्षणी तिचा हात गरम पॅनवर भासतो, जणू तिने दिलेल्या वेदनेचा तिला चटका बसलेला असतो. इकडे काव्या संतापलेली दिसते. रागाच्या भरात ती खात असताना तिला ठसका लागतो. नंदिनी तिला पाणी देते आणि समजावते. त्या दोघींमध्ये एक भावनिक संवाद होतो. भूतकाळ, चुकलेल्या गोष्टी, न सांगितलेली सत्य. नंदिनी स्वतःलाच दोष देत रडू लागते. काव्या तिला मिठीत घेऊन सावरते. तेवढ्यात नंदिनीला पार्थचा फोन येतो. तो तिला कॅफे मिलनमध्ये भेटायला बोलवतो. नंदिनी तिथे पोहोचते. ती जीवाचा विचार करत असते. क्षणभर तिला वाटतं जीवा तिच्यासमोर आहे, पण वास्तवात पार्थ असतो. दोघे समोरासमोर बसतात. मनात अनेक प्रश्न, अनेक न बोललेले शब्द. दरम्यान काव्या रस्त्यात काही टवाळ मुलांच्या छेडछाडीला सामोरी जाते. नंदिनी वेळेत पोहोचते आणि ठामपणे तिची बाजू घेते. ती माझी बहीण आहे असं ठणकावून सांगते. प्रेक्षकांनो, आजचा भाग इथेच थांबतो. पुढील भागात पार्थ आणि नंदिनी यांची भेट काय वळण घेणार आहे? काव्या, जीवा चौघांसमोर सत्य मांडणार आहेत का? रम्याची खेळी कुठवर जाणार आहेत? हे सगळं जाणून घेण्यासाठी पाहत राहा लग्नानंतर होईलच प्रेम आपल्या चॅनलवरती. सगळ्यात आधी रिव्ह्यू पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला चॅनलचं रिव्ह्यू आवडत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की तुमचं सजेशन कळवा. लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.